नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मुंबई पोलीस भरती 2022-23 मैदानी चाचणी शारीरिक मोजमाप दिनांक 18/7/2024 पासून सुरू होणार आहे. तर बघा, यामध्ये सविस्तर माहिती बघूयात. विषय बघा, पोलीस भरती प्रक्रियेच्या मैदानी चाचणी आयोजनाचा समन्वय ठेवण्यासाठी बिनतारी संदेश संच कार्यान्वित करण्याबाबत. तर बघा, मुंबई पोलीस भरती 2022-23 भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप दिनांक 18/7/2024 पासून लोहमार्ग पोलीस कवायत मैदान, घाटकोपर पूर्व आणि मुंबई विद्यापीठ मरीन लाईन्स या मैदानावर सुरू करण्यात येत आहे. सदरची पोलीस भरतीच्या मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता प्रतिदिन 8000 उमेदवार उपस्थित राहणार आहेत. तर बघा मित्रांनो, प्रतिदिन हे 8000 उमेदवार ग्राउंडसाठी बोलावले जाणार आहेत. यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. तसेच पोलीस भरती मैदानी चाचणीच्या आयोजनाचा समन्वय साधण्यासाठी दोन्ही मैदानी आणि पोलीस भरती संगणक कक्ष स.प. नायगाव, मुंबई येथे बिनतारी संदेश संच दिनांक 17/7/2024 पासून कार्यान्वित करण्यात यावे ही विनंती. तर बघा, या संदर्भात ही प्रेस नोट रिलीज झालेली आहे. तर मित्रांनो, मुंबईचं ग्राउंड हे 18/7/2024 पासून सुरू होणार आहे.